नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. घरीच बनवून चविष्ट चटपटीत चिकन टिक्का खायचा आहे आणि तोही गावरानी चिकनचा. घरचेच मसाले वापरून हॉटेलपेक्षाही चवदार लागणारा चिकन टिक्का आज मी तुम्हाला शिकवणार आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चिकन टिक्का करण्यासाठी मी इथे 0.75 किलो चिकन घेतलेलं आहे. हे चिकन गावरानी कोंबडीचं आहे. मी या चिकनला 3-4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता या चिकनला मॅरिनेट करण्यासाठी लागणारे घटक बघूया. त्यासाठी मी इथे मिक्सरमध्ये लसूण टाकून घेणार आहे. लसूण जरा जास्त घ्यायचा आहे. बाहेरची लसूणची पेस्ट वापरू नका, घरचाच लसूण वापरा. जवळपास 1.5 ते 2 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. त्याचे छोटे पीसेस मी करून घेतलेले आहेत. तसेच 7-8 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे. माझ्या मिरच्या कमी तिखट आहेत म्हणून मी 7-8 घेतल्या आहेत. तिखट असतील तर कमी प्रमाणात घ्या. आणि 1 चमचा जिरे घेतलेला आहे. आता या सर्व घटकांचं मिक्सरमध्ये बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण मी रेडी करून घेतलेलं आहे. हे वाटण जरा जाडसर आहे कारण यात मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. हे वाटण बारीक करण्यासाठी मी यात थोडं दही टाकून घेणार आहे. मी इथे 0.75 किलो चिकनसाठी जवळपास 200 ग्रॅम दही वापरणार आहे. त्यातलं थोडं दही मी आता या वाटणामध्ये टाकून घेते आणि वाटण परत मिक्सरमध्ये फिरवून घेते. आता वाटणाची कन्सिस्टन्सी अगदी योग्य झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. या वाटणाचा वापर आता मी चिकन मॅरिनेट करण्यासाठी वापरणार आहे. उरलेलं दही मी स्पूननेच फेटून घेते, म्हणजे त्याची देखील कन्सिस्टन्सी स्मूथ होईल. सर्व वाटण मिक्सरच्या भांड्यातून व्यवस्थित चिकनवर टाकून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, वाटण हाताने काढलं तरी चालेल. इथे मी चिकन मॅरिनेट करण्यासाठी एका लिंबूचा वापर करणार आहे. लिंबूचा रस चिकनवर पिळून घ्यायचा आहे. 2 चमचे भाजलेल्या धन्यांची पूड मी यात टाकून घेते. तसेच जवळपास 1.5 चमचा लाल तिखट मी हे चिकन मॅरिनेट करण्यासाठी वापरणार आहे, कारण हिरव्या मिरच्यांचा देखील वापर केलेला आहे. आवडीनुसार कमी जास्त तिखट वापरू शकता. तसेच मी यात एव्हरेस्टचा किचन किंग मसाला 1 स्पून टाकून घेणार आहे. हा मसाला खूप स्पायसी नसतो आणि चवीला देखील छान आहे.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. आणि सर्वात शेवटी जे उरलेलं दही आहे ते सर्व दही मी इथे टाकून घेते. आता हे सर्व घटक चिकनमध्ये अगदी व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व घटक अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. हा सर्व मसाला चिकनला अगदी व्यवस्थित लागला पाहिजे, कारण टाकलेल्या मसाल्यांची चव या चिकनमध्ये पूर्णपणे उतरली पाहिजे. हे चिकन कमीत कमी 1 तास तरी मॅरिनेट करून घ्यायचं आहे आणि 2.5 ते 3 तास मॅरिनेट करून घेतलं तर अधिक उत्तम. चिकन 2.5 तास मॅरिनेट झालं आहे. मी आता गॅसवर फ्राय पॅन ठेवून घेतली आहे. त्यात मी अगदी छोटे 2 चमचे तेल टाकून घेणार आहे. तेल पॅनमध्ये व्यवस्थित सर्वत्र पसरवून घ्यायचं आहे. पॅनमधील तेल आता व्यवस्थित तापलेलं आहे. त्यात मी आता चिकनचे पीसेस ठेवून घेते. अशा पद्धतीने चिकनचे सर्व पीस मी इथे ठेवून घेतलेले आहेत. तेल व्यवस्थित सर्वत्र पसरवून घ्यायचं आहे. आता मी पॅनवर झाकण ठेवून घेते. हे चिकन एकाच बाजूने जवळपास 10 ते 12 मिनटं शिजू द्यायचं आहे, कारण मी घेतलेलं चिकन हे गावरानी आहे. गावरानी चिकन शिजायला वेळ लागतो.
10 मिनिटांनंतर मी हे झाकण काढून घेतलं आहे आणि सर्व चिकनचे पीसेस टर्न करून घेते. परत झाकण बंद करून 10 मिनटं दुसऱ्या साईडने शिजू द्यायचं आहे.
10 मिनिटांनी मी परत हे झाकण काढून घेतलं आहे आणि चिकनचे पीस परत टर्न करून घेते. मला वाटतंय की चिकन अजून 5 मिनटं शिजायला हवं. त्यावर लावलेला मसाला जरा अजून ड्राय व्हायला हवा, म्हणून मी 5 मिनटं परत झाकण ठेवून घेतलं आहे. 5 मिनिटांनी मी हे झाकण काढून घेतलं आहे. मसाला तर व्यवस्थित ड्राय झाला आहे. चिकन शिजलं की नाही ते मी चेक करून घेते. हे चिकन शिजण्यासाठी फक्त 2 चमचे तेलाचा वापर केलेला होता. चिकन अगदी व्यवस्थित शिजलं आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता मी हा चिकन टिक्का सर्व करून घेते.
अशा पद्धतीने गावरानी चिकनचा देखील चिकन टिक्का आपण घरच्या घरी बनवू शकतो, तेही घरचे मसाले वापरून. हॉटेलच्या चिकन टिक्क्यापेक्षाही हा चिकन टिक्का अगदी चविष्ट लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तेही अगदी 2 चमचे तेलात केलेला हा चिकन टिक्का आहे. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.